पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणी. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवा भक्ताची करीत असे काम, देव भक्ताचे करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संतजनीच्या घरी दळण दळू लागे हरी, संतजनीच्या घरी दळण दळू लागे हरी. ओव्या गातो या घन श्याम, ओव्या गातो ग गातो या घन श्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत तुकारामाच्या घरी गाथा वाचू लागे हरी, संत तुकारामाच्या घरी गाथा वाचू लागे हरी. कीर्तनी नाचतो घनश्याम, कीर्तनी नाचतो घनश्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत कबीराच्या घरी शेले विनवू लागे हरी, संत कबीराच्या घरी शेले विनवू लागे हरी. रंग लावितो लावितो घनश्याम, रंग लावितो लावितो घनश्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत सावत्याच्या माळ्यात भाजी खुडू लागे हरी, संत सावत्याच्या माळ्यात भाजी खुडू लागे हरी. जुड्या ग बांधतो बांधतो घनश्याम, जुड्या बांधतो बांधतो घनश्याम, भक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम. देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.